ये ये ये, बोलते कशी हात दे, हात दे.
नको दादा, मी बुडतोय.
अरे गुड्डा तू कर. तुझी इच्छा होती ना.
आता घरी चाललं, मला नाही पाहत, माझी इच्छा गेली.
काय लॉजिक आहे?
सुटलो सुटलो दादा, सुटलो. मला नाही बुडता येत.
अरे तोंड अजिबात उघडायचा ना गुड्डा.
तोंड उघडत नाही तरी कानातून पाणी जाते.
कानातून तोंड, कानातून. थांबायचा नाही, हात पाय सोबत हलवायचा. पोचतं, एवढे पोचतं, अजून काय तुला पाय. हाय, नमस्कार, कशात सर्व? मी राजदीप घरत तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha YouTube चॅनलवरती. भरपूर पाऊस पडतोय, 4-5 दिवस झाले पाऊस थांबायचा नावच नाही घेत, म्हणून मी जास्त कुठं बाहेर जात नाही. खूप दिवसातून ब्लॉग करतोय. आणि अचानक त्या दिवशी संडेला आम्ही पवायला गेलो होतो, म्हणजे खुशीला आणि गुड्डाला आपल्या शिकवायची होती, त्यांची इच्छा होती, म्हणजे गुड्डाची इच्छा होती. खुशी आयत्यावर पवायला गेली आणि पावसात माहिती आहे तुम्हाला मी फोन घेऊन जात नाही, तर हर्षिकाने हा ब्लॉग शूट केला आहे आणि मस्ती मस्तीत असा फुल धमाल झाला आहे, फुल एंटरटेनमेंट, हसून हसून जीव जाईल इतकी मजा झाली आहे ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग पूर्ण बघा. आणि तुम्ही 4-5 दिवस झाले न्यूज बघत असाल काय आपले डॅम वगैरे धबधब्यावर जातात आपली पब्लिक आणि नंतर मग ते अपघात वगैरे होत आहेत. तर थोडा वेळ थांबा, कारण का पावसाचा अंदाजच घेता येत नाही. आता 2 मिनटं आधी ना पाऊस नव्हता, आता एवढ्या जोरात पाऊस पडायला लागला ना का बोलू नका. अचानक पावसाने झरे वगैरे आरमार येतात, तर स्वतःची काळजी घ्या. शक्यतो कमी जा फिरायला वगैरे, थोडा टाळा. गुड्डाची इच्छा होती ती म्हणजे तिला पवायला शिकायचं होतं आणि शिकेल ते अजून. तर चला मजा बघा ब्लॉगमध्ये, पूर्ण ब्लॉग बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या, ते महत्त्वाचं आहे.
पहिले तेच वाटतंय.
मार, अरे मार, काय नाही. हा, हात बघ, असा हात मार, असा असा हात मार. ए, अरे पाणी गेलं असा वरती हात केला, वरती येशील, वरती आला म्हणून तर असा हात मारायचा. जा. अरे बाहेर भूत घाल नाही, भूताचं काय नाही जा.
अरे आता काय उतर उतर.
कोण नाही कसं?
मग कोणतरी
जा बिंदास. मी हाय, जा, मी पायरीवर बसू.
हो बोलतोय, हो बोलतोय.
डायरेक्ट उडी मार, काय नाही होत मी.
जा.
उतर आता तू.
अरे हात आहे ना, असा आहे.
हाय हाय हाय,
अरे भूत आहे.
थांब थांब थांब, हाय मी.
खाली उतर, खाली उतर.
दादा, खिशात काय नाही ना? खिशात काय नाही ना?
नाही, मी बुडतोय.
अरे.
नाही बुडायची.
नाही, तसं तसं नाही. अरे नाही,
नको, मी बुडतोय.
थांब थांब, मी विसरलो वाटतं पावाचा.
दादा.
तू आता हात हात दाखव, कसं हलवतो दाखव तुला. ए, ए.
मला पहिले सपोर्ट घेऊन दे.
काय नाही होत. ये, नको दादा, मी बुडतो.
ये ये ये, बोलते कैसी? हात दे, हात दे, हात पकड.
मला तर डायरेक्ट रशी बिशी काय
अरे हात
हा ये.
डायरेक्ट ढकललं.
हात सोड. हा हात आलो, हात आलो, हात आलो, हात आलो.
हात हलव, हात हलव, हात हलव.
दोरी पकडलाय मी, हात पकडला, अजून कशाला बुडू?
अरे मी पकडलाय तुला.
हा ये.
हात हलव, हात हलव.
हा काय
काय काय नाही, काय नाही, घे.
हात पाय, हात पाय हलव, पाय हलव, पाय हलव, हलव पाय, पाय हलव, पाय हलव,
नाही. ओके. अरे मी हात कधी सोडलाय?
पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलव.
पाय पाठी काढ, पाय पाठी काढ.
हा काढ वरती. हा हात हलव, हात हलव पुढे,
हा हा
मी जाऊ, मी जाऊ.
हात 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 मार,
ए, दोन्ही हात हलव.
हात मार.
आता थांब, अलगद अलगद हात सोड माझा, अलगद.
गार्गी हे बघ तुझी सारखी.
नको.
पाणी पिऊ नको.
अरे हॅलो,
ए इकडे बोलू नको, ऐक ऐक.
तोंड बंद, तोंड बंद कर, तोंड बंद कर, तोंड बंद कर, तोंड बंद कर,
नाही नाही, चल नाही. मी काय बोलतोय, बोलू नको, बोलू नको, ऐक, बोलू नको, गप राहिलीस.
थांब इकडं बघ. थांब.
आता हात नको सोडू.
हात नको सोडू.
Light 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 फक्त.
नाही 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 दादा, नाही
तू आपोआप तरशील, आपोआप तरशील, आपोआप तर. अरे कस, अरे अरे बुडाचीच नाही.
पाहिलं, पाहिलं तू, पाहिलं, पाहिलं,
दादा, चल मला बाहेर बाहेर कर, बाहेर कर.
ये बघ. थांब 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 थांब, पहिले ऐक माझा, ऐक पहिले.
पाहिलं,
गप बस, गप बस, गप बस.
पाहिलं, पाहिलं, पाहिलं.
मी पडेल दादा, मी पडेल.
एक मिनिट थांब, नाही बुडा.
नाही दादा, मला सोडू नको.
मला मला पळवायचं मग कशाला करत होतीस? हा?
पप्पा घ्या मला.
अरे कोणी खेचलं? थांब थांब थांब, खेचू नको. ऐक मी काय म्हणते ऐक पहिले, गप बस, गप बस.
नाही दादा, मला नाही पाहू.
पवन, अरे एक मिनिट, अलगद हात सोड.
तू पावशील, तू पावशील. पाहिलं, पाहिलं, पाहिलं,
नाही सोडणार मी.
ही दोरी घे, ही
पाय हलव,
पाहिलं तू.
दोरी पकड, ही
पाय हलव.
दोरी पकड, दोरी पकड, दोन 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 हात पकड.
दोरी पकड, तू दोरी पकड. हा पकड, पकड दोरी.
पाहिलं, पाहिलं पाठी, पाय हलव, पाहिलं पाठी, पाय पाठी वरती कर, पाय वरती कर, पाठी वर.
हा पकड. आता पाहिलं पाहिलं. हा आता तुझी तू अलगद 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 हात सोड.
हा हा
तुझा तू अलगद, तुझा तू अलगद हात, तुझा तू अलगद हात सोड.
हात नको नको. पहिलं पाय हलव, पाय हलवू दे, पहिलं पाय हलवू दे.
तुलाच अंदाज येईल का तू तरतस का नाही.
पाय हलव, पाय हलव, पाय हलव,
पहिले अंदाज घे, तू तरता येतं का ना. हा तुला समजेल का तू तरतस. हा
नको मला, मला घरी जायचं.
पाय हलव,
अरे घरी जावायचा, तू पाणी नको पिऊ, तू थांब.
लय पवायची हौस होती ना, लय हौस होती. ती अजून का मेली?
तू तरंगतस काय पहिले बघ, कशी ना तरंगतस गुड्डा.
नाही नाही
दोन दोन
नाही बाबा ना.
थांब थांब, पहिले बघ, पहिले बघ.
नाही बाबा दादा, मला घरी घरी चल दादा, घरी चल
वर इकडे वर, वर मग गाडी.
थांब, पहिले पाय बघ, असं
दादा, मला
पाय हलव, पाय हलव, वरती पाय हलव, वरती पाय हलव, पाय हलव.
बाहेर कर असं.
नको मला.
पावशील, पावशील.
मी पावते देव मी. नको नको.
अरे थांब गुड्डा, अशी काय करतस?
नाही मला, नाही बाबा.
गुड्डा, ते तुझी पाठी बांधलंय नाही.
अरे तू बुडाचीच नाही.
नाही जेवढं हलशील ना तेवढा खाली जाशील एकदम.
नाही नाही नाही, असं असं
नको.
हालचे ना. खुशी, काय लॉजिक आहे?
सुटलो, सुटलो दादा, सुटलो.
दादा सुटलो, दादा सुटलो मी.
अरे कशी सुटलीस?
दादा तू पळ, दादा तू पळ.
हात सोड, ते दोरी सोड, दोरी सोड.
दादा मला नाही, मला नाही दादा, नाही पोहायचं मला.
अरे मी हाय, सोड. तू हात सोड, ते दोरी सोड.
पण मला नाही पोहायचं.
हा, याला धर. हा, हा, धर, याला धर.
दादा घरी चल. आई सांग ना.
अरे पण पाहिलं तू.
नाही पोहत. पप्पा काढूच नका बाहेर, जास्त होते.
अरे पण कशी बुडशील का? जास्त खोल आहे बुईल.
ओ नाही दादा, चल.
हातावर घे, हातावर घे, हात सोड.
मग चल, मग मग हात तर सोड माझा.
ए हसन.
हातावर घे, हातावर घे.
थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब.
त्याच्या हातावर राहा, त्याच्या हातावर, दादाच्या हातावर राहा, दादाच्या हातावर राहा.
एक मिनिट, एक मिनिट, हातावर ये. चल, आलो वरती.
वरती हात, पाहिलो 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 पाहिलो.
पाहिलं पाहिलं, तुला बरा वाटेल.
वरती वरती कर पाय, वरती कर, वरती कर, वरती कर पाय, वरती कर, वरती कर पाय, वरती कर.
थांब. हा, तुला स्वतः तरतस बुड्ढा, तू बुड्ढा तरतस तू. बुडशील, कशी बुडशील?
बुडत नाही. वरती पाय कर, वरती पाय कर.
चला आता घरी, घरी.
चाललीस तू पूर्ण.
सोड
सोड दादा, दादा सोड.
सोड सोड, तू सोड.
दादा, दादा बघ, मी बोलणार नाही तुझ्याशी.
अरे बुड्ढा तू करत.
अरे धरलाय मी दोरीला, धरलाय.
अरे पण मी काय माहिती आहे? अरे ऐक पहिले, ऐक.
ए पायरीला धर, ए पायरीला धर,
मी तुला
अरे मी धरला दोरीला तुला.
पायरीला धर.
तुझी इच्छा होती ना मग.
आता घरी चल ना, मला नाही पोहता, माझी इच्छा गेली.
अरे पण मी काय म्हणजे,
मला नाही बुडता येत, मला नाही बुडता येत.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब. बघ तुला जमते काय.
पायरी उभी राहा, पायरी उभी राहा, पायरी उभी राहा, पायरी उभी राहा, तिथेच उभी राहा. यो टाईट बांध, खाली बांध, खाली
कुठं आहे?
नाही मला पोहायचं.
बांध, खाली बांध.
चला घरी, घरी चला.
नको, थांब, पळ पळ.
तुमच्या पाया पडताय मी.
अरे तू पण.
माझ्या पडिये पाया.
पायरी उभी राहा.
थांब बुड्ढा थांब, रेंटल आहेस काय? अरे दोरी बरोबर आहे.
मन मन कसं डायरेक्ट उडी मारते.
पायरी या बाहेर पाठी बांध,
तो
अरे नाही पोहायचं मला.
पाठी बांध त्याला.
अरे चला, तुमच्या पाया पडतोय मी.
वरती चल. रामकृष्ण हरी.
काय गरज आहे तुला?
वरती होत
धर. चल वरती.
ये, माझ्या पाया पाहिजे, इथं पाया पाहिजे, ये.
जाशील येशील भाऊ. हो मी पवते पवते.
आल्याशिवाय होईल, पवायला आल्याशिवाय होईल.
हे थांब थांब थांब, तशीच बस, थांब. कुठं आहे तुझं? सुटलाय कुठं? सुटलाय? मेंटल आहेस काय तू?
कुठं सुटला नाही, एवढं पकडला सुटलाय कशाला?
मग ते टाईट कर.
तो खाली बांध, खाली बांध कशाला रे?
कुठं? हा,
आई शपथ.
थांब अरे.
पप्पा, पप्पा डायरेक्ट आता मी आलो
अरे कुठं?
अरे कशी काय शिकशील तू अशी मग?
थांबा.
पळाली.
येडी आहेस का मग? कशाला मग पवायला बोलतोस येडी?
I I
अरे मग
शिकशील कशी काय?
मला माहिती ना कशी ढकललेली ते.
एक एक परत एक कर. किती तुला टाईट पाहिजे तेवढा भाग.
ही पण तेच सेम होत इच्छा.
थांब.
मी येऊ, मी येऊ.
तुला येतंय?
तू पोहतस, तू येतोस काय?
तू येतस?
येऊ.
मग काय झाले?
ये. हा, आलीस आलीस.
हा, पाय हलव ना, पाय हलव, पाय हलव.
ये चल.
पाय हलव, चल.
पाहिलो का? पायरी वशीत पाहिलं ये चल, ये चल, ये चल,
मग तू उतर तर खाली. पाय हलव.
काय करू?
अरे ये,
ये बिंदास.
काय नाही.
काय नाही होत, ये.
पकडशील ना.
हलव, पाय हलव, पाय हलव बोलतोय. हलव, पाय हलव.
आलीस आलीस, ये.
ए ए
हा जा जा वाशी जा.
हात पाय हलवत, पाय हलवत इकडे.
चल अशी हो.
काय नाही, ते भूत आहे त्याला.
होय माहिती.
जा बिंदा जा.
ये.
हॅलो, हा हॅलो, हॅलो.
हा चल.
पाय पाय पण हलवतो, पाय हलव, पाय मार.
हा थांब. हा पाठीमाग ना पाहू.
असा पाय हलवायला लागतील तेव्हा तू शिकशील, म्हणजे लगेच शिकायला होईल.
हा
या पुढं.
अशी पो.
पाय हलवत,
ये चल पटकन.
पाय हलव, पाय हलव, चल. मार, मार.
लाईट सोड तू, लाईट सोड ना.
सोडलंय.
लाईट सोड, हात गुतला
हाताने गुतवली हातात.
गुतलं तिने हात केलं.
माझा हात पाय. हा आता कसं जायचं माहिती तुला? इथून जा, अशी सरळ नको जाऊ, अशी वाकडी वाकडी जा. काका ती दोरीने तर मध्ये नाही. थांब थांब थांब.
मार बोलते, मार पाय, पाय मार, हात मार, पाय मार, हात मार, पाय मार, मार.
चल चल मार. हा मार.
एक गोल गोल फिर, गोल फिर, पकडून टाकते लगेच. लगेच कशाला पकडून गोल गोल फिर अशी.
ये चल.
फिर, फिर गोल गोल मार, गोल गोल. पाय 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 हलव, फक्त पाय हलव, हलव, पाय हलव.
हा मस्त मस्त.
लगेच पकडून तो फिरव, फिर, हा फिर इकडं, फिर इकडे, ये इकडं, मार इकडं, मार हात. पोटाखाली वराचं पाणी, पोटाखाली, पोटाखाली वराचं पाणी.
हा ओके. मेंटल. ये आता तिचं झालं 4-5 राऊंड का तुझी बारी आहे परत.
हो आता मार आता.
चल मार, चल आता चल.
मार मार, हात मार, पाय मार, पोटाखाली वर, पोटाखाली वर,
हा बिंदास बिंदास.
वर पोटाखाली.
पोरगी एक तरी चांगला.
फिर इकडं वर मार.
तू नाही पोहत.
हा चल. पाय हा हात ना, हात फसला तरी पाय चालू ठेव.
पाय मार खाली, मार गोल राऊंड मार, मार गोल राऊंड.
ये चल मार मार मार, येशील येशील, मार बिंदास. या असा डान्सर यो.
हा ये.
आमच्या गुड्डाताईचा पहिला राऊंड झालेला आहे सक्सेसफुल. आता दुसरा राऊंड जाणार आहे.
दुसरा राऊंड.
ए इकडे बघ आमची
आणि तो बघा पहिल्या राऊंड साठी आतुर आहे.
ये लवकर ये. ये.
कसा पावशील दाखव, कसा पावशील दाखव.
डायरेक्ट बुचकाला खालती.
पावशील कसा, पावशील कसा दाखव.
ये ये ये. कम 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 कम.
बुचावर नाही ना पाऊस बाय.
हा चल. 100 रुपये तास पावाला शिकवतो, 100 रुपये तास पावाला शिकवतो.
काय गोल थांब.
100 रुपये आणजा पहिले मामाकडशी, 100 रुपये आणजा.
ये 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 ये.
आता पाहिजे तिचे
तिच्या हातावर पाहिजेस.
मेंटल पायरी आहे ना. अरे देवा.
पायरी आहे.
दोरी सुटली.
मम्मी सुटली तरी.
अरे कुठली दोरी सुटली? मेंटल माझी दोरी सुटली, हातांशी बोललो मी. हा ये ये, हात दे मला, हात दे. हा दे, ये हात. हा इझी इझी.
पाय हलव, पाय हलव, पाय हलव,
येते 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 गुड्डा.
पाय हलव.
आता हा बघ, तर इझी तरतस हे बघ, हे काय लाईट पकडलाय, इझी तरतस.
पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलव तू, पाय हलव, पाय हलव,
हा बिंदास पाय, हा बिंदास पाहू, मी हाय काय. हा पाहू बिंदास, गुड्डा तू तरता शिक. हा पाहू.
पाय हलव, पाय हलव.
हा
बघ, याला यावाच आहे बाबाला.
ये लवकर ये, ये ये लवकर ये, ये मी घेतोय तुला, ये.
तोंड तोंड उघडू नको, तोंड नको उघडू.
अरे तुला येईल काय भावना?
नाकात जाईल पाणी. पहिल्यांदा पावाला दिसतं तुझ्या नाका तोंडात पाणी जाईल तर. ठीक आहे, ओके.
ती नाही, ती नाही, ती घाबरते.
आता जमतंय. आता काय, आता झालाय काय वेगळा त्याच्या
पाय हलव, पाय हलव, हात हलव, पाय हलव, हात हलव, पाय हलव,
ते तो काय इथं काय फॅशन झाली, तोंड बिन पुसाला, तोंड बिन पुसत बसले. चल ठीक आहे, दोरी बघ, दोरी बघ, दोरी बघ. हा इझी पाय.
पाय हलवत राहा, पाय हलवत राहा, पाय हलवत राहा होता.
हा आता चल, मी तुझी
बाप्पा या सोडायला लय फिट्ट आहे.
काय भूत
तरतच नाही.
तर हा तराला शिक,
लूज आहे हो.
फिट म्हणजे आहे हाय.
तरशील तू. हा तराला शिक.
पाय हलव, पाय हलव, पाय हलव. अरे पाय हलव, येडी. कशी काय करतोस तू?
तराला शिकत होतो.
कशी कशी तरशील तू? पाय हलव वरती करशील तर करायला शिकशील तू.
दोन्ही एक सोबत,
हा तर
दोन्ही एक सोबत. नाही एक असा आलता असा मग बुडशील.
तुला ते चांगली प्रॅक्टिस करशील तर एकावर राहशील.
दोन्ही एक सोबत.
अरे तराला शिक पहिली. दोन हाताशी दोन हात, दोन्ही हात दोन पाय.
हात दे चल बघू, हात दे. हा तिथं हात धरलास, जा मध्ये, ते सोड.
सोड हात पाय, पाय हलव,
हा पाहिलं पाहिलं. अरे धरायची गरज काय तुला? हा मी हात परतू नाही, मी हात सोडलाय नाही.
पाय हलव तू,
हा पहिली तारा उभी राहा, उभी राहा, उभी राहा. ताकदीशी पाहिलं तरतच काय.
पाय हलव.
हा हा
तू वरती आवाज पाय हलवतोस तू, तसा नाही.
अरे सायकल चालवता व्हायचं, हातपाय हलवायचं का झाला पवायला शिकली.
हा जा इथं नको, असं उलट पाठी घ्या, जा मध्ये जा.
पाय वरती कर, पाय वरती कर, पाय वरती कर, पाय वरती कर पावाला.
हा जा.
कशी
हा पाठी कर पाय.
हा पाय वरती कर, पाय
माझी तर बघ, माझी तर बघ. हा हा
आणि
पाय वरती कर,
पाय बाहेर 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 तिकडं
ही बुडबुडे येतात.
पाय वरती कर, पाय वरती कर, हा कर वरती, पाय वरती कर.
हो. हा जा. हात धर, मला हात धर, काय प्रॉब्लेम नाही. हा जा.
पाय पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलवत राहा, पाय हलवत राहा.
पाहिलं तू, पाय हलवासाठी तुला पाठवलं. पाहिलं पाहिलं.
येडी भूतावर शिकवत असेल मग तुला नाही शिकली.
हा
पाय हलवत शिकशील तशी.
समजला जाता गवत होते छोटा माणूस.
हा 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 इथं मध्ये नाही, मध्ये नाही, मध्ये नाही. ओके. हा तरतस काय तुला समजतं का नाही? तरतस का नाही? मामाने लूज सोडलं हो.
नाही.
तरतस का नाही?
नाही नाही तू तर येडी.
तर नाही. हा
मला पण पावायचं.
हा, ते दोरीवर शिकल तू.
तसं ते वरती
कोण शिकवाय मला पाव.
तू वरती यावरचा पाय नको घालू, पाय ताराचा पाय हलव.
ए तुला येत होता ना पावताना? जायचीस ना गुड्डा पावताना येत आहे.
नाही. नाही, तिला नाही.
अशी काय दिदीला येत
मग ये भांडाचा.
आता ते दोरीवरच आहे.
पाहिलो पाहिलो पाहिलो, चल पाहिलो, हात पाय हलव, हात पाय हलव, हात पाय हलव.
हात ना पाय हॅलो.
पवायला ते बुचवर कशी जायचीस तशी कर.
असं काय करतो तू? उलटी काय मारतो? असं मार हात, हा.
सांगताय बघ.
असं मार हात येडी. कसं आता वरती कशी आलतीस पाठी, तू उलट कसं हात मारतोस तू?
कसं? येडे, बुचवर कशी जायचीस तशी.
हा हा, मार, हा मार, हात मार, मार हात, हा मार
पाहायला जास्त पाहायला.
असाच होतोय माझ्यासमोर, पायच नाही येत वरती.
मार, हा मार मार, असं मार वरती पाय इकडे येशील.
दोरी बांधल्या पायात नाहीत वर.
आणि स्वतः स्वतः घाबरतेस ते.
असा पाय मार, असं असं मार हात.
ती तो बुच्चू पाहिजे तिला. कुची आता करून दाखव.
आता तराला शिक.
व्हिडिओ शूटिंग काढतो मी किती पावते.
ए, फोन आला बघ.
मार हात, हात मार, मार पाय, हात मार. हा असं आहे जाऊ तू.
जा परत.
मार मार, हात मार, पाय मार.
थांबायचा नाही, हात पाय सोबत हलवायचा आहे, हात पाय सोबत हलवायचा आहे, दोरी समोर आहे.
हा मार. अरे काय पोर आहे.
तू एवढे एक करत सोडतोय डायरेक्ट ना का?
सोडते ते डायरेक्ट हात पाय सोडते डायरेक्ट.
पोचाच आहे नजरेशी नको, पवाचा याच्याशी विचार कर ना.
का लांब आहे तुझं काय?
लूज आहे गुडा तर
पाय सोडा.
पाय हलवत राहू, हात पाय हलवत राहू,
तराच आहे तुला. हा, फक्त तराचा. हा चल.
हात पाय हलवत.
बाई तू उतर ना मग.
हा
दादा, अय
इथे जायचंय.
तुझा तूच बघ, अंदाज घे काय तू पवत, तुला करता येते का नाही. हा अंदाज घे.
अय दादा, दादा 5:30 वाजले, निघायचं नाही.
पाय हलवत राहा, पाय हलवत राहा. कसं काय हलवत?
वन डे गॅरंटी आहे
एक एक पाय हलव, एक
वन
वाटतं.
पाय हलव, एक एक पाठी पुरं, पाठी पुरं पाय हलव.
डे मध्ये तुम्हाला शिकून देणार मी पवायला. पवायला हे बघा, पहिलेच याच्यात बुचूवर उतरवली, आता लगेच दोरीवर, आता पुढच्या संडेला सुट्टी उतरवू हिला.
दोन्ही एकदाच नाही हलवायचं, एक पाठी एक पाठी पुरं हलव. हा असं हलव, हा असं हलव पाय, एक पाय पाठी पुढं, दोन्ही पाय एकदाच नाही हलवायचं.
विसर्जन डायरेक्ट.
कसा वाटला एक्सपिरियन्स तुम्हाला पहिल्यांदा पावताना?
पहिल्यांदा पोहताना तर मज्जा आली
हा,
थोडी भीती वाटत होती सांग.
बुच्चूवर. त्या फ्री होतं एकदम, पण नंतर दोरीवर टाकली तेव्हा माझे फाटले एकदम. पण मज्जा आली पोहायला.
म्हणजे नेक्स्ट संडेला आपण पहिला बुचवर पाहू, दोरीवर पाहू आणि थर्ड स्टेप डायरेक्ट सेपरेट पाहू.
बुच्चूवर पाहू.
तर त्याच्यासोबत आपण श्रेयसला पण हाणू, म्हणजे आपण तिघं चौघं असलो काय सुट्टा पावायला आम्ही तयार.
हा चालेल. हा चालेल.
आता गुड्डावर जरासं प्रॅक्टिस करायची आहे, गुड्डावर जरासं आम्हाला हे करायला लागेल.
आज फक्त
आज फक्त बुच्चू आहे बोलते. ए इथं नाही उडी मारायची आहे तुला, तिथं उडी मारायची आहे.
खाली बस, खाली बस, खाली. ए, सोड हात, सोड हात, सोड तू.
मी बुडीन पण.
उडी मार तुझी तू.
नाही, बुच आहे, बुच आहे, उजर टाकला.
अरे एक उजवा हात दे माझ्या हाताने. हा, मार उडी.
अरे पाय हलव, पाय हलव, पाय हलव,
हा चल हॅलो. हा बिंदास बिंदास. हा चल.
थोडा लवकर वाला पाहिजे.
मग काय पवन नाही ही काय?
पाय हलव, पाय हलव, पाय हलव, पाय हलव. इकडे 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 येतो ना.
हा पवलीच नाही.
इथं आहे, हात मारायची स्टाईल बघितलीस? स्टाईल मध्ये, स्टाईल मध्ये जाईल का पुढं? गुड्डाला बघायला बघा कोण कोण आले आहेत.
अरे तिला माहिती आहे.
गुड्डाला बघायला बघा कोण कोण आले पावताना. हाय.
आता का घेतलीस?
कधीपासून 4 वाजल्यापासून
3 वाजल्यापासून पावताव.
काय बोलतात?
एकदा तरी
हे देतो आयफोन तुला, खाली जाऊन बघून येतोय.
दादासाठी एक उडी, दादासाठी एक उडी नाही मारू शकत? अरे मग तुला जर उडी मारलीस तर तुला पावता आला
अरे
दादा
पाहिजे.
ए ए, तोंड बंद, तोंड बंद ठेवायचा आणि हात
आता तू पण बोल, मी बोलणार नाही. उडी मार नाही तर मी बोलणार नाही.
हे बघ,
हलवायचा.
कधी मारली मी नाही उडी पहिली मारली तेव्हा.
एक काम कर, हे बघ, ही पायरी आहे ना, ही पायरी ती नाही,
राजदीप, राजदीप, तिला खाली जावं घे.
मारली मी उडी.
ए,
ती नाही, बघ, ही पायरी आहे ना, ही पायरी बघ, ई ई ई जिथं मी उभा आहे, हे बघ मी उभा आहे, हे बघ ही, ही बघ इथं, हे बघ इथं, इथं, हा पायरी उभं राहा, हा, राहा उभी, राहिलीस, हा इथनं उडी मार,
नाही रडली. निमित्त पण तुझ्यावर पाठवलं पाहिजे रडायला.
अरे नाही आली पोरगी तर फेकू, एवढा काय नाही.
इथनं उडी मार. ए तुझी तू मार इथं उडी, हा, मार तुझी तू उडी, फक्त ये बाजूची मार, हा मार उडी.
इकडे
ये डायरेक्ट आलो, ये
हा आता लोबाजालाकडे जा, पाय हलव, पाय हलव, लोबाजा, तोंड
हात हलवा, हात हलवा.
ये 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 आली ये ये.
बंद, तोंड बंद, तोंड बंद, जा लोबाजालाकडे, पाय बाहेर काढ, जा. हा, मस्त, हे काय आली आली पोचली, उडी मारून पावली, पण नुसती नाटकं करते.
वरती उडी मारली असती.
उडी मारली नी.
मारली तरी.
तुमच्या आधी शिकले यांना दाखव, तुमच्या आधी शिकल ती पवाला.
आम्ही शिकलो, आम्ही शिकलो पवाला, मी शिकलो.
तुला येतंय ना पावता? तिला पावता येते. आपल्या गावातल्या पोरींना बघा, सर्वांना पावता येतंय.
अ?
तिकडे वरती.
ए पावता येतंय, त्यानेच आम्हाला प्रश्न करायचा, बोल.
नको. ए पावते त्यानेच आम्हाला प्रश्न करायचा.
हा हा बरोबर.
ज्याने पावते नाही तरी प्रश्न नाही करायचा.
हळू हळू.
तोंड उघडायचं नाही.
तोंड अजिबात उघडायचा ना गुड्डा.
तोंड उघडे दिसते तरी कानातून पाणी जाते ना.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
कानातून तोंड, कानातून.
ये ये पुढे ये, पुढे ये, इथे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे आ.
तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद, तोंड बंद. आली काय? गेली.
ते बघ, ते उडी कशी मारताना बघ आता वरती कसे तीन वेळा. आता बघ कसा तिकडे बघ, हा कसा आला तो बघ, तो बघ कसा आला, तिकडे आला बघ, हा.
बाजूला बाजूला
तो बघ आला, काय आला त्याने?
इकडे बघ कॅमेरा जवळ, कसा वाटला?
बरं बरं वाटलं.
अ? आता पुढच्या संडेला झाली ना इच्छा पूर्ण? अरे बाबा
आता पुढच्या संडेला याला पण टाक.
ए गाणं लावूया आपण,
तकीला टाकता.
हा.
नाचूया, ये लवकर ये.
ओके ना, मस्त. आता पवायला शिकले. आता पुढल्या वेळी शक्यतो आपण दोरीवर टाकण्याचा प्रयत्न करू. खुशी शिकल, खुशीला विदाऊट दोरी, तिला दोरीवर. ठीक आहे, उडी मारायला शिक लवकर. चला आंघोळ करा गरम पाण्यात. तर कसा वाटला स्विमिंग क्लासचा व्लॉग? आणि हा प्रश्न माझा महिला आणि मुलींसाठी आहे. काय तुम्ही ही जर व्हिडिओ बघताय तर तुम्हाला पोहता येते, स्विमिंग येते का नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सेफ्टीसाठी थोडाफार तुम्हाला वरती आणि थोडाफार तरी पोहता आला पाहिजे असा आमचा सर्वांचा म्हणणं आहे. त्यामुळे आमच्याकडे माझ्या सर्व बहिणी, मामाच्या मुली सर्वांना पोहता येते, फक्त मानसी पाटील आणि हर्षिका पाटील यांना दोघींना फक्त पोहता नाही येत, नाही तर माझ्या दोन्ही दिदीला, मानसी नाकवाला पण बऱ्यापैकी पोहता येते. आणि आता या दोघी तर शिकत आहेत, तर आमच्यासाठी काही नवीन नाही. आमच्या प्रॅक्टिस चालू असतात आणि आपल्याकडे विधी आहे. आणि येणाऱ्या दिवसात आम्ही सर्व प्लॅन केला आहे की पवायला यायचा, म्हणजे अक्का दिदी म्हणजे सर्व येतील, सर्व एक सोबत पवायला जाऊ आम्ही. तर तोपर्यंत तो देखील ब्लॉग मी काढेन. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.